ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्, धियो यो नः प्रचोदयात्. तर मस्त छानछान आम्ही मस्त अहो, मी आणि माझ्या अयांश रेडी होऊन मस्त निघालो आणि आपली स्कूटी काढली आणि निघालोत बाहेर. बघा, बाहेरचा व्ह्यू किती सुंदर दिसत आहे ना, खूप छान. आणि मी आता म्हटलेलं होतं ते आहे गायत्री मंत्र. तर आज गायत्री मंत्र म्हणायचं उद्देश कसं बा, कसं काय गायत्री मंत्र म्हटलं, तर आज आम्ही गायत्री मंदिरमध्ये आलेलो आहोत. हा आमच्या राजनांदगावचा गायत्री मंदिर आहे. बघू शकतात, आता इथे काम वगैरे सुरू आहे. आता फक्त खालच्या फ्लोअरचं काम झालेलं आहे आणि वरच्या फ्लोअरचं काम व्हायचं आहे. आमच्या इथे माझे बाबा तिथले सदस्य आहे, आमचे सासरेबुवा. तर आता नवरात्री सुरू आहे, तुम्हाला माहीतच असेल. तर अष्टमीच्या दिवशी तिथे हवनाचा प्रोग्राम ठेवलेले होते भरपूर सारे आणि त्याच्यामध्ये आमच्या बाबांना आणि आईला इन्व्हिटेशन होतं, कारण की आम्ही तिथं वर्गणी वगैरे पण देतो आणि बाबा सदस्य आहेत आणि कोणतं पण तिथलं काम असेल तरी तिथले पंडितजी आमच्या बाबांना वगैरे म्हणजे दक्षिणा मागायला वगैरे येतात. तर बाबा नेहमी हेल्प करत राहतात. आमच्या घरी धार्मिक विधींना भरपूर प्रोत्साहन आहे. तर बघा, इथे हवन वगैरे आता झालेले आहेत, कारण की आम्ही दुपारला पोहोचलेलो होतो. सकाळपासूनच आई बाबा गेलेले होते. मस्त छान येलो कलरचा ड्रेस वगैरे इथला राहते, तर बाबा वगैरे मस्त येलो कलरचा, आई पण येलो कलरची साडी वगैरे घालून गेलेली होती. त्यांना हवन वगैरे केलं. मस्त जोडी जोडीने हवन करा आणि वापस या असं आहे. आणि तिथे मस्त जेवणाचा प्रोग्राम होता, महाप्रसाद होता. तर आम्ही मंदिरामध्ये कुठे पण महाप्रसाद मिळाला म्हटलं की आमची तर खूप मजाच असते, कारण की मला ना माझ्या अहोंना तर महाप्रसाद भरपूरच आवडते. म्हणून मग आम्ही तिथे नमस्कार वगैरे केलो आणि महाप्रसादाचं रांगेमध्ये लागलो. बघा, किती सारी लाईन आहे की नाही, बापरे बापरे, भरपूर सारे. आणि 9 दिवसाच्या नंतर सर्वांना उपवास राहते, म्हणून इथे महाप्रसाद मिळते, इथे उपवास सोडावं लागतं. म्हणून इथे मस्त छान अशी खिचडी मिळते मुगाच्या डाळीची, ती पण फक्त साधा तडका, जिरा मोहरीचा तडका राहते, काही तिखट मीठ वगैरे काही राहत नाही, बिलकुल साधीसुधी अशी राहते. कारण की 9 दिवसाचा उपवास राहते, तर जेव्हा आपण उपवास सोडतो तेव्हा आपल्याला म्हणजे हलकं जेवण पाहिजे बा, म्हणून मस्त. तर नवरोबा आणि मी मस्त रांगेमध्ये लागलो होतो. आम्हाला प्लेट मिळाली मस्त छान छान. एवढी धक्काबुक्की होत होती तरी पण म्हटलं चला, प्रसाद खायची आहे तर आपल्याला इथे रांगेमध्ये लागावंच लागेल. आणि आम्ही जेव्हा पोचलेलो होतो तेव्हा 2 तरी वाजले होते निदान. ते तिथल्या वाट्या वगैरे पण संपून गेले होते. तर कढी तर बघा नुसती ताटामध्येच देत होते बा, मस्त बुंदी टाकून होता, रायत्यासारखीच होती, पण ते मला कढीच वाटायला लागली मस्त. आमचे अहो मस्त हसायला लागलेले होते की तुला व्हिडिओज काढायचं राहतात कुठे पण बा, म्हणून मस्त असा. तर बघा, ही कढी आहे, बघा कशी आहे तिथेच. आणि आलू वांग्याची पण भाजी होती आणि खिचडी पण होती, पुरी होती आणि स्वीटमध्ये मस्त बुंदी होती आणि शेव होतं. तर आम्ही घेतलो ताट वगैरे मस्त. आणि मग बसायचं कुठे, बफेच होतं तिथे, चार पाचच खुर्च्या होत्या, तर खुर्च्यांवर सगळंच तर बसलेच होते सगळे लोक. म्हणून म्हटलं चल रे अयांश, आपण पायरीवर जाऊन बसायचं, म्हणून मस्त पायरीवर जाऊन बसलो.
अयांश आणि मी मस्त आणि जेवण करायला लागलो. आणि हा माझा पट्टू आजकाल भातच खायला बघत नाही बघा, मस्त त्याला पुरीच खायला खूपच जास्त आवडायला लागली आहे. तर मग आम्ही घरी वगैरे आलो, निवांत मस्त आराम वगैरे केला. आणि मग दुसऱ्या दिवशीपासून आता त्या संध्याकाळचा व्लॉगच केला नाही मी, खरं की खूप थकलेली होती. आता दुसऱ्या दिवशीचा व्लॉग आहे, म्हणजे हा नवमीचा व्लॉग आहे. आजच्या दिवशी मस्त सकाळी मॉर्निंग झाली होती, म्हटलं चला हार वगैरे ओवून घेऊया. आणि आज आम्ही देणार होतो 9 मुलींना कन्या भोजन, म्हणून त्याची तयारी सुरू होती. म्हणून सकाळी उठली, लवकर लवकर फ्रेश झाली, म्हटलं सर्वात आधी मग देवासाठी हार करून घेऊया. आईने मस्त इथं फुलं वगैरे तोडून आणलेले होते, तर मस्त इथं पटापट पटापट हार ओवून घेतला. आणि सकाळीच आईला विचारून ठेवले होते की काय काय करायचं आहे, तुम्ही मला आधीच सांगून ठेवा, मग सकाळी उठल्या उठल्या धांदल नको. तर आईने मला मस्त सांगितलं होतं खीर करायची आहे, पुऱ्या करायच्या आहे, भात, वरण, कढी आणि खीर करायची आहे बा. म्हणून म्हटलं चला आता ते पण करायचे आहे. तर आदल्या दिवशीच मस्त मी चणे वगैरे रात्रीला भिजूत टाकून ठेवलेले होते, कारण की आपल्या दुसऱ्या दिवशी चण्याची भाजी करायची आहे म्हटलं म्हणून. तर ते झालं. मग त्याच्यानंतर बघते तर काय इथे किती सारा पसारा झालेला आहे. अयांश आहे तर एकही वस्तू जागेवर राहत नाही बा, हे जागेवर ठेवतोय म्हटलं तरी तो नुसता हे करत राहते, इथली वस्तू तिथे, तिथली वस्तू तिथे. म्हटलं चला आता टेबल साफ करून घेऊया. तर जे वस्तू आपण म्हणजे ठाणतो ते आपण नक्कीच करून घेतो. तर मस्त टेबल वगैरे साफ वगैरे करून घेतलं आणि म्हटलं चला आता आमचं सकाळचं 1 वाजताचे जेवण सांगितलं होतं मुलींसाठी, म्हणून म्हटलं लवकर स्वयंपाकाला लागावं. मस्त 10 वाजता स्वयंपाकाला लागली. तर म्हटलं चला सर्वात आधी आपण करून घेऊया, कुकर लावून घेऊया. कुकर लावून झालं की आपली इथली झंझटच संपून जाते बघा. म्हणून मस्त कुकर लावायला घेतला आणि कुकरला लावले होते चणे आणि वरण लावलेलं होतं, कारण लहान मुलं राहतात तर ते काही जास्त भाजी वगैरे खात नाही बा, म्हणून मस्त वरण आणि चणे लावलेले होते. 5-6 सिट्ट्यांमध्ये ते शिजणार होते. तोपर्यंत म्हटलं चला काय करायचं बा असं म्हणून विचार केलं. तर आपलं हे असते की नाही खीरचे तांदूळ वगैरे आहे ते भाजून वगैरे घेतलेले होते मी थोडेसे आणि ते साईडला ठेवून दिलेले होते. तेवढ्यातच आपला कुकर पण झालेला होता. मग त्याच्यानंतर म्हटलं चला आता आपण भात लावून घेऊया त्याच कुकरमध्ये. तर मी भात लावलेला होता इथे कुकरला मस्त. 15 लोकांचा स्वयंपाक करायचा होता, म्हणजे त्या 9 मुली आणि आम्ही 4 जण, आमची जे कामवाली आहे तिच्यासाठी पण मी स्वयंपाक करणार होती इथे बा. तर 15 लोकांचा स्वयंपाक होता, तर ते कुकरमध्येच भात लावून टाकलं. जेव्हा भात लावतो तेव्हा कुकरमध्ये थोडासा तेल आणि मीठ टाकून घ्यायचं, मस्त असं मोकळं मोकळं भात होऊन जाते. इकडे वरण पण म्हणजे पाणी वगैरे हळद वगैरे टाकून त्याला पण शिजायला मांडून दिलं. आपले चणे पण इथे छान छान शिजलेले आहे. म्हटलं चला आता आपल्याला भाजीची तयारी करायची आहे, त्याच्यासाठी आपल्याला कढीपत्ता आणायचा आहे, म्हणून कढीपत्ता आणायला गेलेली होती. एवढी धांदल झालेली होती की खूप जास्त. आम्ही सकाळी कामवालीला सांगून ठेवलेलं होतं, ती जेव्हा 6 वाजता येते तेव्हाच की तुला 9 मुलींना आणायचं आहे बा म्हणून. तर तिनं आम्हाला येऊन थोड्या वेळात सांगितली, माझ्या अर्धा स्वयंपाक झाल्याच्या नंतर, की आता 9 मुली तर मिळत नाही आहे, कारण की मुली गेल्या आहे जेवण करायला, कारण की सगळ्यांकडे जेवण असते, तर भरपूर इकडे तिकडे त्यांना बोलावतात बा म्हणून. तर जेव्हा ती घरी गेली तर तिला मुलीच मिळालेल्या नाही. तर तिने येऊन आम्हाला सांगितलं मुली मिळत नाही आहे ताई, कसं करायचं बा म्हणून. म्हणून आम्ही दुसऱ्या मुली शोधायला लागलेलो होतो, तो पण टेन्शन सुरू होता. इकडे स्वयंपाक करता करताच अयांशी लुडबुड लुडबुड सुरू झालेली होती. जसाच तडका दिला.
इथे चण्याची भाजी करत आहे मस्त उसळ. तेल टाकलं, जिरा टाकलं, मोहरी टाकलं आणि हे आपल्या नैवेद्याचं असते म्हणून इथे कांदा लसूण वगैरे वापरत नाही बाबा. तर इथे मस्त तेजपत्ता पण टाकून घेतलं, कढीपत्ता, मिरची आणि त्याच्यानंतर हा पेस्ट केलेला होता मी असं साधं मसाल्याचं. इथे टाकले होते शेंगदाणे, फुटाणे, कारण थोडासा रस्सा घट्ट यावा बा म्हणून शेंगदाणे, फुटाणे, लवंग आणि इलायची पण टाकलेली होती. तेजपत्ता पण पिसून घेतलेला होता. आणि बघा, अयांश आलेला होता उठून. म्हटलं चला आता अयांश उठून आलेला आहे तर त्याची पण काहीतरी करावं लागेल नाश्त्याची व्यवस्था. तर अयांशचे पप्पा त्याला थोड्या वेळ घेऊन होते. जेव्हा पण मी काही काम करत असली तर ते खूप मदत करतात मला, कारण की मला त्रास नाही झालं पाहिजे बा म्हणून. आणि इथे तिखट मीठ वगैरे पण टाकून घेतलं. त्याच्यानंतर टमाटरची प्युरी केली होती मी, ते पण टाकून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकून त्याला मस्त असे शिजू दिलं होतं. आणि त्या म्हटलं तर म्हटलं चला आता आपण करूया खीर. खीरसाठी मी तांदूळ भिजून टाकले होते थोडा वेळ आणि एक गंजी घेतली, त्याच्यामध्ये मस्त त्यांना ठेवलं, गरम होऊ दिलं आणि त्याच्यानंतर तिथे तूप टाकलं. तूप टाकून मस्त लालसर होतपर्यंत भाजून घेतला आणि भाजून झाल्याच्यानंतर इथं दूध उकळायला ठेवून द्यायचं आणि दूध उकळल्याच्या नंतर ते तांदूळ आहेत ते तांदूळ म्हणजे त्याच्यात शिजायसाठी टाकून द्यायचं आणि तांदळाला मध्ये म्हणजे दुधामध्येच तांदूळ शिजू द्यायचेत. खूप छान वाटते खीर, खूप मस्त खायला तर एवढी टेस्टी होते की खूप बासुंदीसारखी रेडी होते. आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आपल्याला आता अजून काही काही भरपूर काम आहे, असं डोकं चालत नव्हतं. तेवढ्यातच अयांश पण आलेला होता, तर अयांशला पण मला बघायचं होतं. मग खीरमध्ये आपल्याला टाकायचे होते ड्रायफ्रूट वगैरे. इथे शिजलेली होती माझी खीर वगैरे, ड्रायफ्रूट्स वगैरे पण तिथे टाकून दिलं, साखर पण टाकून दिली होती, फक्त इलायची पावडर टाकायचं होतं. इकडे एका साईडला मसाला पण रेडी होत होता भाजीचा. ते रेडी झाल्याच्यानंतर तिथे टाकून घेतले होते चणे आणि चण्यांना छान मिक्स वगैरे करून घेतलेला होता. इकडे भाजी पण रेडी झालेली होती आपली थोडीफार आणि माझे जे भात मांडलेला होता भात पण झालेला होता. तुमच्या इकडे पण असंच नऊ मुलींचं जेवण असते तर असंच दगदग होते का मला नक्की सांगाल. काही पण थोडंसं पण करायचं म्हटलं तरी लई दगदग होते बाबा. तरी पण आमच्या घरी मदत करणारे लोक आहेत तर बरे आहेत, नाहीतर काय माहिती काय झालं असतं बा असं. स्वयंपाक सुरू असताना गॅसजवळ काही अयांशला मी नेत नाही, कारण की आई रागवते, लहान मुलं कुठं हात मारतील काय करतील काय माहिती बाबा. म्हणून म्हटलं चला आता अयांशला इथे स्वयंपाक करता करता चारून देते बा. बसायची काही वेळ नव्हती, कारण की लवकर लवकर स्वयंपाक करायचं होतं. ज्या 1 वाजता मुली येणार होत्या त्या 12 वाजताच येणार होत्या आणि सगळं तर स्वयंपाक झालेलं होतं माझं, फक्त खीर बाकी होती. तर खीर उकडत होती बा तिथे. आणि मग त्याच्यानंतर म्हटलं चला अयांशला चारून देऊया. इथे मस्त अयांशसाठी मी केलेला होता उपमा केलेला होता सकाळी सकाळी. त्या त्या पट्टूला ते उपमा न खाता तिथे किशमिश दिसत होते, ते पण खीरचे होते. खीरचे मी आता बाजूला काढले आणि त्याला तिथले किशमिश द्यायला लागली होती. एक घास किशमिश आणि एक घास खायचं होतं उपमा, असं नाचत गाजत त्याला चारून देत होती. आणि पुऱ्या माझ्या सासूबाई काढणार होत्या, कारण की त्यांना कणिक लाटून ज्या पुऱ्या करतात ते आवडत नाही बा, म्हणून म्हटलं तुम्हीच काढा नाही बा, म्हणून तेलाने लाटतात तशीवाले, म्हणून ते काढणार होत्या. तर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि चॅनलला लाईक शेअर नक्की करत जा, कारण की खूप मी मेहनत करते आणि तुम्ही माझ्या मेहनतीला फळ द्या नक्की.
तुमचे आशीर्वाद मला असंच राहू द्या आणि माझ्या चॅनलवर जो पण नवीन असेल ते सबस्क्राईब करून घ्या. आणि इकडे माझा सगळं स्वयंपाक झालेला होता, वरण, भात, भाजी, पोळी, कढी. आणि हे बघा, भाजी किती छान दिसत आहे ना, मस्त तर्री आलेली होती, बघू शकतात. इकडे खीर पण झालेली होती, वरण पण झालेला होता, सगळं सगळं लवकर रेडी केलेला होता 12 वाजताच्या आधी. मग म्हटलं चला आता आपल्याला काय करायचं आहे, तर आता 9 मुली येणार जेवण करायसाठी, तर मग मस्त पाट आणि बालटी वगैरे घेऊन गेलेली होती बाहेर मी तेवढ्यातच. मग आता मुलींना जेवण करायला द्यायचं आहे तेवढ्या मुलींना. तर आपल्या घरी पत्राड वगैरे आहे की नाही हे माझे नवरोबा बघायला बसलेले होते आणि त्यांनी ते बघून घेतलं होतं मस्त. त्या पण खूप हेल्प करतात. आणि भेटूया आपण आता अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा आणि मला लाईक करत राहा. Thank you so much माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. Bye bye, take care.